सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
कर्जत तालुक्यातील एकूण ब्याण्णव ग्रामपंचायत सरपंच आरक्षण संदर्भात मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम तीस व कलम नियम दोनचे पोट नियम तीन व चार अनुसार माननीय जिल्हाधिकारी यांनी सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निर्देशाप्रमाणे कर्जत तालुक्यामध्ये एकूण ब्याण्णव ग्रामपंचायतीमध्ये अकरा अनुसूचित जाती प्रवर्गासाठी, दोन अनुसूचित जमाती, पंचवीस नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि चोपन्न खुल्या प्रवर्गासाठी सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करून देण्यात आली होती. त्या अनुषंगाने कर्जत तालुक्यामध्ये सन दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या सालामध्ये एकोणीस ग्रामपंचायतीसाठी जे आरक्षण दिलं होतं त्या आरक्षणाचा लाभ न घेता एकोणीस ग्रामपंचायतीची निवडणूक न झाल्यामुळे ते आरक्षणाचा लाभ उठवले नसल्यामुळे ते आरक्षण ॲज it is त्या ग्रामपंचायतींना दोन हजार पंचवीस ते तीस या सालासाठी बहाल करण्यात आलं. ते एकोणीस ग्रामपंचायतीमध्ये सर्वसाधारण व प्रवर्गाची आठ, सर्वसाधारण स्त्रीसाठी सात, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी तीन, अनुसूचित जाती प्रवर्गासाठी एक असे एकोणीस ग्रामपंचायतचे आरक्षण ॲज it is कायम ठेवून अनुसूचित जातीसाठी जे उर्वरित दहा जागा होत्या ती जागा लोकसंख्येच्या टक्केवारीप्रमाणे उतरत्या क्रमाने ग्रामपंचायतची क्रम लावून अनुसूचित जातीची आतापर्यंत अठ्ठावन्न ग्रामपंचायतीमध्ये आरक्षणाचा लाभ उठवला होता. उर्वरित जे पुढचे जे गावं होते उतरत्या क्रमानुसार दिघी, मुळेवाडी, निमगाव गांगर्डा, तळवडी, घुमरी, कोरेगाव, खंडाळा, सुपे, राक्षसवाडी खुर्द व करपडी या ग्रामपंचायतीमध्ये एकोणीसशे पंच्याण्णवपासून आज अखेरपर्यंत एकदाही अनुसूचित जाती प्रवर्गाचे आरक्षणाचा लाभ घेतले नसल्याने त्या ठिकाणी लोकसंख्येच्या उतरत्या क्रमा लोकसंख्येच्या टक्केवारीच्या उतरत्या क्रमाने त्या गावांना त्या दहा ग्रामपंचायतींना अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षण देण्यात आले. तदनंतर अनुसूचित जमातीची लोकसंख्येची टक्केवारीचे उतरत्या क्रमाने लावल्यानंतर वरील एकोणीस आणि दहा गावं सोडून जे गावं येत होते त्यात रातंजन आणि दुर्गाव हे दोन अनुसूचित जमातीची लोकसंख्या जास्त असल्याने त्या गावाला उतरत्या क्रमाने अनुसूचित जमातीचे प्रवर्गासाठी निश्चित करून देण्यात आलेली आहे. आणि नागरिकांची मागास प्रवर्गाची एकूण बावीस जागा शिल्लक होत्या बावीस ग्रामपंचायतीसाठी. पूर्वी दोन हजार वीस ते पंचवीसमध्ये न वापरलेली तीन नागरिकांचे मागास प्रवर्ग स्त्रीची वगळून बावीस ग्रामपंचायतची आरक्षण एकोणीसशे पंच्याण्णवपासून दोन हजार पंधरापर्यंत एका वेळी आतापर्यंत फक्त एकदाच नागरिकांचा मागास प्रवर्ग ज्या ग्रामपंचायतीमध्ये आरक्षण पडलं होतं ते ग्रामपंचायतची आम्ही दोन हजार पंधरा अखेरपर्यंत आरक्षणाची विचार केली. त्यामध्ये एकूण वीस ग्रामपंचायती आम्हाला उपलब्ध झाल्या. त्यापैकी तिखी, चिलवडी, कौंडाणे, डिकसळ, थेरगाव, वडगाव तनपुरा, पिंपळवाडी, भैरोबावाडी, आवटेवाडी, थेरवडी, गुरवपिंपरी, चांदे खुर्द, सिद्धटेक, टाकळी खंडेश्वरी, बांबोरा, रवळगाव, चापडगाव, मलठण, गणेशवाडी, नागमठाण. आणि तदनंतर दोन ग्रामपंचायतीसाठी आम्हाला जागा कमी पडल्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी. मग एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार साली दोनदा किंवा त्यावेळी झिरो सापडल्या. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पाच या कालावधीमध्ये दोनदा, त्यावेळीसुद्धा झिरो होत्या. आणि एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार दहा सालामध्ये एकूण चार ग्रामपंचायती आम्हाला उपलब्ध झाल्या. त्यामध्ये अखोणी, कोपर्डी, तरडगाव आणि करमनवाडी. त्यामध्ये चार गावापैकी दोन जागा आम्हाला नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षण करायचं होतं. मग आम्ही ते चिठ्ठ्या टाकून टाकण्यात आलं. त्यामध्ये अकोळी अकोणी आणि कोपर्डी ह्या दोन ग्रामपंचायत नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखून ठेवण्यात आल्या. मग उर्वरित एकोणचाळीस जे ग्रामपंचायत आहेत ते सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेले आहेत. त्यामध्ये अळसुंदा आहे, बाबळगाव खालसा आहे, बजरंगवाडी, बारडगाव दगडी, बारडगाव सुद्रिक, बेलगाव, बेनवडी, बोसे, चांदे बुद्रुक, चिंचोली काळदा, चिंचोली रमजान, धालवडी, दुधोडी, वालवड, वैशेवाडी, जलालपूर, कापरेवाडी, खेड, कोकणगाव, कोंबडी, कुळधरण, कुंभेफळ, माळंगी, मांदळी, मिरजगाव, नागलवाडी, नागापूर, नांदगाव, निंबे, निमगाव डाकू, पाटेगाव, पाटेवाडी, राक्षसवाडी बुद्रुक, रेहीकुरी, रुहीगव्हाण, शिंपोरा, खांडवी, तरडगाव, करमनवाडी हे सर्व गावं सर्वसाधारण एकोणचाळीस ग्रामपंचायत सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेले आहेत. उद्या पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता पंचायत समिती सभागृहामध्ये माननीय उपविभागीय अधिकारी कर्जत उपविभाग कर्जत यांच्या अध्यक्षतेखाली प्रत्येक वर्गवारी निहाय.
महिला आरक्षणाची सोडत आम्ही काढण्यात येणार आहे.
रत्नागिरी हापूस व केशर आंबा, तोही नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला, होलसेल भावामध्ये उपलब्ध गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क अठ्ठ्याण्णव एकावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर व अठ्ठ्याण्णव एकावन्न शून्य सत्त्याण्णव एकशे एकाहत्तर. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया. आमचा पत्ता स्टेट बँकेच्या पाठीमागे, कर्जत शहर. चला तर मग या उन्हाळ्याची चव या गोड आंब्याने आणखीनच गोड करूया.